नाशिकमध्ये ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांच्या वाहनावर हल्ला केल्याची घटना समोर आली आहे. नाशिक शहरात दिवसेंदिवस गुन्हेगारीच्या घटनांमध्ये वाढ होताना दिसून येत आहे. कधी वाहन जाळपोळ तर कधी वाहनांच्या तोडफोडीच्या घटना समोर येत आहेत. बुधवारी रात्रीच्या सुमारास शहरातील पंचवटी परिसरात शिवसेना ठाकरे गटाचे नाशिक मध्य विधानसभा अध्यक्ष बाळा कोकणे यांच्या घरासमोर उभे असलेल्या गाडीवर अज्ञातांनी हल्ला केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. यामध्ये अज्ञात हल्लेखोरांनी मोठ्या दगडाने बाळा कोकणे यांच्या गाडीची काच फोडली आहे. दोन वर्षापूर्वी देखील कोकणे यांच्यावर जीवघेणा हल्ला झाला होता. पुन्हा आता गाडीवर हल्ला झाल्याने उलटसुलट चर्चेला उधाण आलंय. पोलिसांना घटनेची माहिती मिळताच त्यांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन पाहणी केली आणि आरोपींचा शोध सुरू केला. नाशकात नेहमीच गुन्हेगारीच्या घटना घडत असल्याने पोलिसांपुढे गुन्हेगारी हे एक आव्हानच बनत चाललंय की काय, असा प्रश्न आता सर्वसामान्य नाशिककरांना पडलाय. Bureau report, nine news Maharashtra.